का हो पार्वती, भरला का मग गटाचा हप्ता भरला का हो? हो माय भरला बाई. हां तीन हप्ते झाले बाई, बरोबर भरू आले गटाचा हप्ता. हां मी पिंकीच्या बापाला पहिले सांगितलं बापा, मी म्हटलं हे पा गट उचलून तर देऊ राहिली, हप्ता लागेल म्हटलं बरोबर मला टायमावर, नाही तर पा म्हटलं माझ्या खजाल आणि खराब बाई कोणती पाहिली नशील म्हटलं तर मला माहिती आहे. मग डोळावर कल्ला करत नाही बाई मी. हां मी नाही बाई दुसऱ्या बायांसारखी दाबू दाबू ठेवीन नवऱ्याचं, नवऱ्याचं दाबू दाबू ठेवतात मग लय अंगभर होते. हां दाबच लागत नाही, सरळ डोळावरच निघा लागते. मग नाही तर काय माहीत, तो बराबर रस्त्यावर आणलं भाऊजीले, नाही तर मनामधातले वाया गेलते ना, दारू प्यायला लागले होते. मग नाही तर काय माहीत, हां दारू प्यायला लागला होता चांगलाच. हां माय माता खाऊ राहिला आणि दारू पिऊ राहिला. म्या रोडावर निघाली ना मी, पुरा गाव जमा केलं म्या. आणि मग बाई माय कोण कुकडे जाते मग. हं, हं. मी बोलायला लय तुफान मग बाई, कोणाला गिनत नाही मग मी. पण ते बरोबर होतं बाई ना. आता कसं कामाला लागला, सरकार डबा घेऊन जाते, पिंकीचा बाप दिसत नाही माय, नाही तर मजा गिजाक चालू राहील जाय. आता जाते चांगली थंडी होते, मजा किती करतो काही नाही तर वहिनी असं वहिनी तसं फकाल्या गोष्टी निरा कामाना धामाच्या. आता कसं सरकार जाते कामाले. मग माय तसे आठच नाही कसले सांडस ना चांगले माणसाचे ते. चल भाई घे डबा नाही कामाला करा करा. <laughs> हो माय बरं झालं बाई आता. <laughs> नाही तर काय हो माय, अं, लाजनी बाय आणले बी. हां, अं, पेते घरात बडबड करते आणि तरी काय म्हणतात बाया, नाही नाही म्हणते बापा आमचं नाव लय चांगलं आहे बापा. नाही काल नाही पेले ते, काहीच नाही केलं त्यांना. अहो माय काय लपवतो बाई समोर यांना तुझ्यासाठी आहे ना, आता तू वाया जाऊ देशील मग डोक्यावर जाऊन नसतात ते. हो बाई ना, हे गोष्ट बरोबर बोलली पार्वती तू. आता बापा गंगा कशी काय आली मग वापिस? तू तू तर लग्नाला गेलती ना? हो माय, तू तर भल्ली गेलती बाई, सासूना पॅकिंग करून. हा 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 बॅगा या भरून काय झालं हो बाई, अचानक कशी वापिस आली? अहो बाई ना शांताबाई काय सांगू, मला बरं नाही वाटू राहिलं माय, बरंच नाही वाटू राहिलं. मी म्हटलं बापा एवढा दूर प्रवास आहे, हं, गुजरातला गेले ना बाई, गुजरातला जाणं होतं ना. म्हटलं जाऊ गेलं बापा, रिझर्वेशन वाया गेलं तर गेलं, जीवन मोठं आहे का म्हटलं बापा, मला नाही वाटलं. म्हटलं बरं बापा, हां लग्नात कोण माझे ऐकते वा, हं, काही गोळी ना काही नाही काही नाही, दवाखाना नाही काही नाही तिथं. हां सगळे आपल्या चालत बापा, साड्या घाला आणि मटका नाचा. नाही नाही बापा काही बरं नाही वाटलं मला, जीवाचा काय कातोडा करत नाही. पोराले सुनीले नाताले पाठवून दिला, तुम्ही जा म्हटलं बापा, मी चालली घरी. गेले ते गेले रिझर्वेशनचे पैसे वापिस, तिथून जाऊन वापिस आली बाई मी. म्हटलं जा बापा तुम्ही. हो माय बरोबर गेलं हो बाई तो गंगा. मग कसं असते माहिती का, लग्नात कोणी कोणाला गिनत नाही बापा, नवरदेव नवरींच्या मागं सगळं वराड पाहिजे, नाचणं गाणं आपल्याला कोण हुंगती नाही. नाही बरं केलं बाई, पा अभि तस चालली आली पटकन. मग नाही तर काय माय, प्रवास करा, ट्रेनमध्ये बसा, लय जीवाचा कातोडा आहे. मॅट नाही नाही बापा पुरत नाही, कातोडा करायला पुरत नाही, नाचायला काही पुरत नाही. हां गंगा मला नाही वाटत बहिणा बिमारी म्हणायस तू, हा, काही नाही भाऊजीसाठी आली तू, वाटत भाऊजीचं बिना मन नाही लागत, एकटी काय करतीन भाऊजी, भाऊजीसाठी आली तू, तुला विश्वास नाही ना भाऊजी बाई. <laughs> नाही हो शांताबाई काही बोलतो बाई, बरंच बरं नाही वाटलं बाई, बरं नाही वाटलं. आणि ह्या माणसाची बी खैरपट्टी काय आली ना वापिस. मी वाटतं जाऊ दे म्हटलं, बरं नाही वाटलं ह्या माणसाच्या मनात काही नाही होतं बाई ना, हा, गुलू गुलू अचानक काही तब्येत खराब झाली त्या माणसाची, मला नाही बरं वाटलं तर, पण तो माणूस बरोबर होता. अचानक तब्येत कशी खराब झाली म्हटलं, चल म्हटलं गंगा घरी जाऊ आता आपण, त्यांना काय काड का बडा दिसते बी, त्याला थांब त्याला वाटतं गेली गंगा, आता जातो ना घरी पाहिजे ना काय बिमार आहे का काय करायला.
चला ना तुम्ही बी हं, चहा म्हणतो बाई. हा, थोडासा पितो म्हटलं, बरं नाही वाटत. चहा पिले की फ्रेश वाटते. चला ना मग आता मला काही गमून राहिलं बाई. सुनी चालली गेली, नातूही गेला आणि पोरगही गेला. चला ना मग तिचा टाइमपास करू. हो हो चल बाई, आम्ही आलो गटाचा हप्ता भरून, आम्हाला काही काम धंदे नाही जातात. चल मग गंगा त्या घरीच तेवढं एंटरटेनमेंट होईल. का हो पार्वती, तुझ्या नवरा दिसून राहिला बाई ना, सर्व कामावर जाते. हां, गंगा वहिनी नाही तर मजाक गिजाक करे. हा, त्याची हसी सोडून गेली. काय गेलं हो माय, कोणत्या बाबाची बुटी दिली आणून त्या नवऱ्याला? काही नाही दिली हो माय, जडीबुटी नाही दिली, काहीच नाही दिली. त्याच्या मी आटे बसले. हां, चांगलं आणले त्याले धाऱ्यावर. हां, खोट्याला बांधलं आता चांगलं. निरामा माजून गेलता बाई ना. हां, ते आगाऊपणाच करे शिल्लकचा.
हम तुमको निगाहों में इस तरह छुपा लेंगे, तुम चाहे बचो जितना हम तुमको चुरा लेंगे. हो.
तेरी आशिकी में जाना, ओ तेरी आशिकी में जाना, दुनिया भुला देंगे. तुम चाहे तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लेंगे. हो. <laughs> प्लीज तुम्ही रोमॅन्टिक हवा दिसू राहिले बापा आज माझ्यावर. हं? काय आहे जादू केला मी एवढा?
तुझ्या प्रेमाचा जादू तसाच चाललेला राणी मावर. हा, I love you राणी. राणी इकडे ना, इकडे ना.
नाही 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 बापा, थांबा मला. हा, मला थोडं काम आहे किचनमध्ये, मी काही ठेवले वाटते.
अरे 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 जाऊ दे ना आता, मग पाहू ना ते. या ना इकडं, इकडे ये ना. असा मोका भेटेन का आपल्याला एवढा खास मोका? हा, तू न मी कमरा खाली, अजून कोणी नाही येत नाही. हा ना सताव तुम यूं मुस्कुरा के, चूम लो सनम बाहों में आके.
छोड़ दो मुझे जाने भी दो ना, है कसम तुम्हें यूं जिद करो ना.
बातों ही बातों में पल निकल ना जाए,
आओ एक दूजे में हो जाए कहीं गुम. <laughs>
दिलबर शिकदुम शिकदुम दिलबर शिकदुम शिकदुम. राणी तू मै धडकन आहे, तू मै जान आहेस.
हो, माहिती आहे बापा किती जाण हो तुमची तर. काय हो हे काय ऋतू राहिला हो मला हे खिशातून तुमच्या काय आहे?
हा काय आहे? वा वा वा, अरे हो ते पैशाचं बंडल आहे ना वा.
सांग माय किती वेळा लावून ठेवला माणूस पैसा, म्हणून राहिली दे दे, देऊन राहिला मला.
हा थांब ठेवतो काढून पैसे.
ठेवता काय रे, द्या ना माझं माझ्या आहेत ना ते चार हजार रुपये.
हो राणी तुझ्यासाठीच आणले होते हो मी, तुझ्याच आहेत ते. घे घे ठेवून दे, ताजवळ ठेवून दे बा, माझ्यावर ठेव का ताजवळ ठेव, एकच गोष्ट.
हट बापा लवकर देते नाही पैसे मला, सळवते फालतूचा.
हम्म, हम्म, काही म्हटलं का आता?
काही नाही म्हटलं. आज लय हँडसम दिसायले तुम्ही, काय केलं चेहऱ्यावर तुम्ही?
काही नाही बुवा, काहीच तर नाही केलं बुवा. हा बस तुझ्या प्रेमाचं तेज माझ्या चेहऱ्यावर आलं वाटते कडे आहे ना.
हो का, माझ्या प्रेमाचं? हं? हं?
असं नको बोलू, मला लाज येते.
<laughs> हो माय, कोण आला हो बापा? दरवाजाचा आवाज आला ना.
हो का राणी, दरवाजाचा आवाज आला का? मला तर नाही आला.
अहो माय कोणाला बापा?
भिऊ नको, कोणी असेल काही बिल गिल टाकणार आला अशी वाजून दरवाजा चालला जाईल. तू कोण एवढी भिऊ राहिली? अरे वा, जिचा भेव होता तिथे गेली लग्नाला. आता गंगा बसली अशी गाडीत, ते किती दूर चालली गेली अशी. हो नाही सायाचा एवढा वाजवला दरवाजा.
आ, मनोहरराव मी हाव तुमची बायको गंगा. कोणी हाय का नाही अंदर? का झोपून गेले? दरवाजा तर अंदरून लावेल आहे. किती वर्ष आवाज देऊ राहिले, काय करू राहिला काय माहिती माणूस. आ, मनोहरराव उघडा दरवाजा, मी आव गंगा. हा कसं माणूस आहे बैऱ्या मानाचा. ए रव्याची बाबा उघडता का दरवाजा? घाला तीन तोडू म्हटलं. आई माय तुमची बायको गंगा आली बाबा, उद्याचा कशी काय आली बाबा? आता कसं करतो बा, कसं करतो आता बाबा? पिट्टे बाबा मला आता चांगली पिट्टे मला पकडून पुऱ्या गावात मारतात बाबा बाय मला. आता काय करू नाही, राणी गेले तर बाबाच्या भावात.
अरे बापरे, आता कसं करू मी? अरे बापरे, अरे बापरे, काय करू आता? मला काय सुचून राहिलं. गेलो आपण आता दोघे बाराच्या भावात गेलो गेलो.
अरे बाबा माणसासारखा माणूस ना काय मॅटपणा करू राहिले हो तुम्ही? मॅट झाले का काय? तुला विचार करा ना बाबा.
राणी कसं करतो, अ, कसं करतो आता? सम दरवा दारावर गंगा आहे, आता तू लपशील तर लपशील कुठं? माझा दरवाजा खोलला ना ते पुरं घर पाहिजे म्हटलं छान. आता करतो तर करतो काय, तू मागच्या दरवाजाून पाठवलं तिथून निघाली आहे, समोरून निघा लागते ओट्यापासून. दिसशील ना दिसशील तू आता काय करावतो. हे पण आली कशी काय सहायची?
काही ते विचार करा, काही नसेल प्लॅन तुमच्याजवळ.
राणी चल, एकच आयडिया आहे माझं, तू लवकर पटकन मा मागं टाइमपास नको करू, फक्त पटपट पटपट लवकर ये मा मागं. तुला वाचायचं असेल ना तर चल लवकर ये मा मागं. आता एकच रस्ता आहे, तुला ह्या टाकीत लपा लागेल, नाही तर खाली तू मागच्या दरवाजात पायऱ्या उतरून चालली गेली ना तिथं त्या उभ्या असतील, बायाही असतील समितीच्या, मला शंभर टक्के माहीत आहे. हे कायले आली वापिस काय माहीत, काहीचा प्लॅन होता गंगाचा ते समजलं नाही मला. तू एक काम कर आता, ह्या टाकीत लपून जाय, मग रात्री मी बरोबर संध्याकाळी संध्याकाळी काय जा आता जरी पाहिलं मी बराबर टाईम पाहतो, टाईम पाहून तुला मग गल्लीतून बाहेर मी काढून देईन. हा कोणी ना दुपारी समजते, तू टेन्शन नको घेऊ, तू चालली जा ह्या टाकीत नाही. हा तू टेन्शन नको घेऊ, झाकण उघड ठेव, गंगा काय टेरेसवर येईन नाही. पण तू घरात जर लपली पलंगाखाली बाथरूममध्ये कुठे लप तू, गंगा पुरं घर पाहिन म्हटलं. आणि अशी खटिया काढीन, बिस्तरा गोल करीन आपला, मला घराच्या बाहेर काढीन चांगलं, आता दोघांची दिंडी काढीन ते रपा रप रपा रप दंड्यानं मारीन.
आई माय पाहिजे नाही टाकीत नाही आता.
पाणी नाही आहे, खाली आहे टाकी, वापरत नाही आहे, हे दुसरी टाकी लावायला आहे, खालून फुटेल ते टाकी, काही नाही होत, तू दब दबून राहत नाही. हा काही दिसत दिसत नाही, वरचं झाकण थोडं उघडं राहते, गंगा काय टेरेसवर येत नाही, तू लवकर जाय लवकर.
काय माय प्रेमासाठी काय काय करायला लागते पा म्हणून राहा, तुमच्यासाठी काय काय करतो मी.
हो हो बापा, लय उपकार तुझे. राणी लवकर कर, मी जातो लवकर खाली, नाही तर माझी बिस्तरा गोल करीन हे गंगा.
बसली बाबा मी टाकीत नाही, पाहिजे माहिती ध्यान दे जा बाबा, फक्त मला लवकर लवकर काढ जा इथून, रस्ता दाखवता.
हो हो काळजी नको करू तू, मी बराबर करतो.
शांताबाई पाहिल्यांदा किती वेळची आवाज राहिली, काय करू राहिली माणूस घरात नाही, करू काय राहिलं? रव्याचे बाबा दरवाजा उघडता का तोडू म्हटलं मी.
काय झालं रे बा रामदास? गंगा वहिनी काऊन कल्ला करू राहिल्या? काय झालं जी गंगा वहिनी काऊन चिल्लावू राहिली आहे?
भाऊजी पाहा ना तुमच्या भावाला किती वेळची आवाज राहिली. मी गेलती लग्नात गावाले, मायसून मी माय पोरगा माना तू मला काही बरं वाटलं नाही. या माणसाला म्हटलं चला चला लग्नात, माझ्या संग आलं नाही, म्हणे माझी तब्येत खराब आहे मी आराम करतो. मग आता किती वेळची आवाज राहिली, अंदरून दरवाजा बंद आहे, काय करू राहिले माणूस? एवढं झोपी केला का, एवढं बिमार आहे काय माणूस? हा, मी आली किती वेळची आवाज राहिली, विचारा तुम्ही शांतीला विचारा. हो ना बापा गोल्याचे बाबा, भाऊजीले किती वेळचा आम्ही आवाज राहिलो, दरवाजा वाजू राहिलो तरी भाऊजी दरवाजा नाही खोलायले, काय करू राहिले काय मी अंदर? काही ना काही काळगा बरंच आहे बाई, काही ना काही आहे शांती, हा, काही ना काही आहे. एवढं झोपी जाते का म्हणून म्हटलं माणूस, इथून आवाज जायला टाइमच किती लागते बेडरूममध्ये, दहा पंधरा आवाज दिले, दरवाजा वाजवला. हा, भाऊजी तोडा बरं दरवाजा तोडून टाका.
अरे बा काही काही चालू तर नाही याचं? हा कारस्थान काही चालू तर नाही बा? काय राणी गिनी समोर काही कारस्थान तर नाही करायला? हा त्याला वाटलं वहिनी नाही घरी, कोण नाही घरी, काही मला वाटतं बा काहीतरी गडबड आहे. आज गेला म्हटलं, हा मनोहर गेला आज बाराच्या भावात. आज गंगा वहिनी काही सोडणार नाही त्याले. आज मजा आहे, आज बरात आहे चांगली राणीची बी आणि मनोहररावची बी. काय म्हटलं का काही सांगितलं तर नाही त्यांना काही प्रोग्राम करू राहिला म्हणून आज. पण कसं काय रे बा, न नशीन रे इतका एवढा बावला आहे का तो? घरी कोणा बोलावून गेले का? रोमॅन्स काय कुठे जाऊ शकते तो? रंगीला माणूस आहे तो, घरी जायची एवढी हिंमत नाही त्याची.
भाऊजी घ्या बरं तोडा बरं दरवाजा, लय झाली, किती आवाज द्या किती आवाज द्या, थकले मी आवाज देऊ देऊ.
जी वहिनी दरवाजा तोडायला काही नाही, दोन तीन मोठ्या दरवाजा तोडून टाकतो मी. पण कसं माहिती आहे का, हे पाहणं तुमचा दरवाजा कोणता आहे तो लॉकचा दरवाजा आहे ना, ते अंदरून लॉक लावायला आहे, पुरा दारच तोडायला लागेल ते, तरी घुसता येईन अंदर आपल्याला. एवढा मोठा दरवाजा गिरवाजा बसवला फालतू तोडून टाकता का वहिनी?
काही फिकर नाही भाऊजी मला पैशा किशाची. या माणसाचा बँड जातो तुम्ही आज, इतका टाईम लागते का? हा शंभर पैसे समजू राहिला का मला? हा का अशी समजू राहिला मला, आली तशी गेली. हा या इतका वेळ लागते का दरवाजा खुलायले? घर कोणतं काय शीश महल आहे का आपलं? या दरवाजातून त्या दरवाजात जायला आवाज टाईम लागते म्हणा. वा रे वा, तोडून टाका भाऊजी दरवाजा, तुम्ही काही विचार करू नका, मी म्हणून राहिले थोडा म्हणून. बरोबर आहे हो माय गंगा, बरोबर बोलली, काय चुकीचं नाही बोलली तू. हे इतका टाईम लागते का बरं? मी असेल म्हटलं मी डिसिजन घेतला असता, गेलं तर गेले, कितीचा दरवाजा आहे, पाच हजाराचा सहा हजाराचा, दस दुसरा बसून घे म्हणा. पण पहा ना रंग्यात पकडला तर जाईल, काय करू राहिले काय नाही तर भाऊजी. हा मनावर भाऊजी. हो मॅम, एवढं जाऊन चिल्लावले, दरवाजा वाजवायली, आवाज चालला नाही तर तुम्ही अजून काय आवाज चिंगरा आवाज तिकडे दूर.
थांबा वहिनी, मी देऊन पाहतो आवाज, मग थोडा पहाडी आवाज आहे, मी देऊन पाहतो.
हो हो बापा, पहा बरं तुम्ही, पहा बरं आवाज देऊन पहा, जमलं तर जमलं बापा, नाही तर फालतू दरवाजा तोडून टाकीन गंगा, नुकसान होईन बापा.
थांबा मी देऊन पाहतो आवाज. मनोहर, अय मनोहर, उघडतो ना रे बा दरवाजा, झोपी गेला मनोहर? हो मनोहर.
काही नाही खरं बापा, उठत नाही वाटते ते भाऊजी. हा का घोडे बिचून झोपले बापा, अशी कोणती झोप आहे बापा? बाहेर लोक उभे इतक्या वेळचे, त्या गंगाले बरं नाही वाटू राहिलं, काय जे झोप आहे. पण घरात हाय माणूस का नाही आहे गंगा, का आपणच पागल सारखं बडबड करू राहिलो? शांताबाई, हा दरवाजा अलग आहे ना बाई ना, हा अंदरून लॉक आहे ना दरवाजा, बाहेरून असता तर कुलूप गिलूप लावला नसता का बा? अंदरून लॉक होते ना दरवाजा.
हो का हो माई, असंही आहे का? मला नाही माहीत बाई. आता आपला दरवाजा बाई कोणी साखळी कोंडी यायचे म्हणून म्हटलं मी तुले.
वहिनी तुम्ही बरोबर म्हणून राहिले, तोडून टाकायला लागेल दरवाजा.
हो हो तोडून टाका बरं भाऊजी, तोडून टाका.
अरे बापा काय झालं? मला बरं नाही वाटलं होतं गंगा, मी अंग टाकलं होतं. तू कशी काय आली बा? तू कशी काय आली?
मी कशी काय आली ते काय विचारू नका मला. मी इतके वर्षी आवाजात देऊ राहिली तुम्हाला, एक नाही ना दोन नाही. हं? आता तुम्हाला भाऊजीने किती आवाज दिले, मी किती आवाज दिले. नाही नाही म्हणता म्हणता म्हटलं आम्ही पंधरा मिनिटापासून बाहेर उभे आहोत. पंधरा मिनिटापासून काय चालू आहे अंदर? काय चालू आहे? कोणी आहे का अंदर?
अहो बावल्या बाणाचे काय शकत शक आहे का मनात भरलेला बेवकूफ, एक नंबरची बेन अक्कल आहेस तू.
मग बिन अक्कल हा तुम्ही अक्कलवाले हा एवढे, तर काय घोडे वे- वेकून झोपले होते काय?
हो शांता वहिनी, पार्वता वहिनी, सुशीला वहिनी, सांगा ना गंगाला थोडं समजून, थोडी अक्कल द्या ना इले. मला बरं नाही वाटलं, मी गावाला लग्नात नाही गेलो तिच्या संग, मी झोपून होतो बा. मी थोडंसं जेवण केलं बा, गोळी खाल्ली, म्हटलं झोपून जातो म्हटलं. आता त्या बेडरूममध्ये आवाज येत नाही मला, बेडरूमचा दरवाजा लावेला होता मी, हा दरवाजा लावेला आहे, पुरं पॅक होतं सगळं. मग आता मला आवाज कसा येईन? हा बेवकूफ सारखे बोलत राहते जेव्हा पाहिजे तेव्हा शक शक शक. चांगलं शोभते का इले? सांगा ना दोन सम दोन शब्द समजून. युवा जवळची बाई झाली, एवढं युवा जवळच्या माणसाला शक लावते, काही लाज वाटते का इले?
लाज मला लय आहे, तुम्हाला लाज नाही आहे, शरम नाही आहे, अक्कल नाही आहे. मग काऊन नाही खोलला दरवाजा? काऊन नाही खोलला? फोनवर फोन करू राहिली, फोन नाही उचलला. हं? मला कोण आहे ती म्हणणारे काऊन आली म्हणून? मला कोणता माय लाल पाहिजे झाला नाही मला विचारी काऊन आली म्हणून. मी माई मर्जी, मी आली.
मग आली तर आली, मग चुप राहा ना. मी काय म्हटलं का तुले?
मला एवढं पाहिजे, उषा दरवाजा काऊन खोलला तुम्ही? हं, अंदर काही हाय वाटते, अहो काही हाय वाटते अंदर. आता पाहतो जाऊन अंदर. शांताबाई येवा येवा शांताबाई, हे अंदर या, या अंदर चाय मांडतो, घर बी शांत. कोण आहे अंदर? इतका टाइम लागलाच कसा काय? कोणत्या गोळ्या खाल्ल्या ते पाहतो. असं झोपेल होता माणूस आता.
सांगायची बा वहिनी समजून थोडं सांगा ना दोन शब्द.
बरं बरं बापा सांगतो.
अरे बा काही शाळा गिळा भरवली का तू? नाही नाही रे बा, शाळा गिळा खाली भरून मी पाहू दे मग अंदर. आता आता कुठे छानबीन करतील त्या. करू दे ना, मी आव शाव, मला नाही कायचा भेव कर ना म्हणा. आज गंगाला तोंडावर पाडतो मी. चल मग आता गंगावहिनी चाय मांडते, पेतो मस्त, आम्ही बसतो. आता काय होईल रे बा, आता फटार उभी राहिली माई, हे टेरेसवर नाही गेले पाहिजे बा, नाही तर बस मी बँडच वाजली. चाल चाल मनोहर अंदर अंदर चाल, पाय काय करते तर घरात छान हे जाणार नाही टेरेसवर. हं, देवा वाचव मुली एवढ्या बारीनं, अशी गलती काहीच नाही करीन मी आता. हं, चल बापा चाल, आता काय होईल काय माहीत बापा. चल मनोहर अंदर चाल.